नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा वाहुळे तुमचे वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण घेत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती तसेच रेल्वे पोलीस भरती 2024चे सामान्य ज्ञान. 15 मिनिटामध्ये 25 प्रश्न आणि तेही मोस्ट IMP question सोबत आपण घेत आहोत. आजचा आपला पेपर आहे 17वा. आपण आपले पेपर असेच घेत राहणार आहोत जोपर्यंत तुमचे पोलीस भरती आणि रेल्वे पोलीस भरतीचे पेपर होत नाही तोपर्यंत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी. तसेच आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तर यालासुद्धा तुम्ही लवकरात लवकर जॉईन करून घ्या. चला तर सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. राज्य पोलीस दलाचे रिकामी जागा हे नियतकालिक मुखपत्र आहे. पर्याय बघा, भगीरथ, दक्षता, राजपथ आणि पोलीसनामा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, दक्षता हे राज्य पोलीस दलाचे नियतकालिक मुखपत्र आहे. तर बघा, हे नियतकालिक मुखपत्र दर महिन्याला प्रसिद्ध होत असते, म्हणून त्याला मासिक असे म्हणतात. आणि आपल्या राज्य पोलीस दलाचे ब्रीदवाक्य काय आहे तर सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आपल्या पोलीस दलाचे ब्रीदवाक्य आहे. आणि आपले पोलीस प्रशासन कोणत्या कलमानुसार काम करत असते तर तो आहे 1951. या कायद्यानुसार आपल्या राज्याचे पोलीस प्रशासन काम करत असते. नेक्स्ट क्वेश्चन, पोलीस दलातील पदांच्या वाढत्या ज्येष्ठतेप्रमाणे योग्य पर्याय निवडायचे आहे. तर याचा आपण ॲन्सर सांगूया. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शिपाई, नाईक, हवालदार, सहाय्यक फौजदार. तर बघा, पोलीस हे शिपाई दलातील सर्वात लहान पद आहे, पोलीस शिपाई. आणि पोलीस महासंचालक हे पोलीस दलातील सर्वोच्च प्रशासकीय पद आहे. तर याची रचना कशी आहे? शिपाई आधी, नंतर नाईक हवालदार, उपनिरीक्षक, सहाय्यक निरीक्षक, निरीक्षक, उपअधीक्षक, अधीक्षक, महानिरीक्षक आणि सगळ्यात शेवट आहे महासंचालक. तर बघा, नवीन नियमाने काय झालं तर नाईक व सहाय्यक पोलीस निरीक्षक हे पद रद्द झालेले आहे. लक्षात ठेवायचे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, बीज माता या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर पर्याय आहेत राहीबाई पोपरे, सुप्रिया सुळे, सईबाई टोपरे आणि अरुणा ढेरे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राहीबाई पोपरे यांना बीज माता या टोपण नावाने ओळखल्या जाते. तर राहीबाई या कोण होत्या? तर ह्या एक महिला शेतकरी आहे आणि त्या अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये राहतात. त्यांनी काय केलं होतं तर जे आपले जुने मूळ बियाणे असतात ते त्यांनी साठवून त्यांचे संरक्षण केले होते, म्हणून त्यांना बीजमाता असे म्हणतात. आणि त्यांना 2020 साली पद्मश्री पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. Next question, operation blue freedom हे कशाशी संबंधित आहे? पर्याय बघा, कोस्टल सिक्युरिटी, ब्ल्यू व्हेल मासा सुरक्षेशी संबंधित, दिव्यांग लोकांची सियाचीन हिमनदीवर चढाई आणि वायुदलाची कसरत. तर याचं योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 3, दिव्यांग लोकांची सियाचीन हिमनदीवर चढाई हे ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम याच्याशी संबंधित आहे. तर याची सुरुवात कधी झाली होती? तर आपल्या 75व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त या ब्ल्यू फ्रीडम ऑपरेशनची सुरुवात झाली होती. आणि याचं उद्घाटन कोणी केलं होतं? तर सामाजिक न्यायमंत्री वीरेंद्र कुमार यांनी केले होते. आणि त्यांचा उद्देश काय होता? तर दिव्यांग लोकांना सियाचीनवर चढाई करण्यास प्रोत्साहन देणे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो? पर्याय आहेत राजीव गांधी, इंदिरा गांधी, पंडित नेहरू, महात्मा गांधी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राजीव गांधी यांचा जन्मदिवस हा सद्भावना दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर हे भारताचे आपले माजी पंतप्रधान होते आणि यांची जयंती दरवर्षी सद्भावना दिवस म्हणून साजरी केली जाते. म्हणजेच याचा शाब्दिक अर्थ काय आहे तर हार्मोनी डे. आणि यांचा जन्म 20 ऑगस्ट 1944 रोजी झाला होता. ते आपल्या भारताचे म्हणजेच राजीव गांधी आपल्या भारताचे 6वे पंतप्रधान होते आणि त्यांनी 40व्या वर्षी भारतीय पंतप्रधानाचे पद स्वीकारले होते आणि आपल्या देशातील सर्वात तरुण पंतप्रधान सुद्धा होते. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणती व्यक्ती 1857च्या उठावाशी संबंधित नाही? पर्याय आहेत पेठचा राजा भगवंतराय, गुलमार दुबे, अजिनंद नर्तिका, काश्मीरचा राजा गुलाबसिंह. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, काश्मीरचा राजा गुलाबसिंह हे 1857च्या उठावाशी संबंधित नाही आहे. तर बघा, येथे काही उठाव आहेत आणि त्यांचे नेतृत्व कोणी केले आहे ते आपण बघूया. जगदीशपूर बिहार येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले आहे? तर राणा कुंवर सिंह यांनी केलेले आहे. झाशी येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले आहे? तर राणी लक्ष्मीबाई यांनी. लखनौ उठाव याचे नेतृत्व कोणी केले आहे? तर बेगम हजरत महल यांनी. आणि कानपूरचा जो उठाव झाला याचे नेतृत्व कोणी केले आहे? तर नानासाहेब पेशवे व तात्या टोपे यांनी. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याच्या कार्यकाळात झाली? तर पर्याय आहेत Lord Ripon, Lord Dufferin, Lord Mayo आणि लॉर्ड कर्झन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लॉर्ड डफरीन यांच्या काळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. तर ही स्थापना कधी झाली होती? तर 28 डिसेंबर 1885 रोजी झाली होती. आणि याचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर उमेशचंद्र बॅनर्जी. आणि A.O. Hume ह्या निवृत्त ब्रिटिश सनदी अधिकाऱ्याच्या पुढाकाराने डिसेंबर 1885 मध्ये राष्ट्रीय सभेची स्थापना करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, संत गाडगेबाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? तर पर्याय आहेत 20 जानेवारी 1889, 12 डिसेंबर 1891, 23 फेब्रुवारी 1876 आणि 14 फेब्रुवारी 1857. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 23 फेब्रुवारी 1876 मध्ये संत गाडगेबाबा यांचा जन्म झाला होता आणि ते अमरावतीमधील शेणगाव येथे यांचा जन्म झाला होता. नेक्स्ट क्वेश्चन, निजामाने शरणागती पत्करली व हैदराबाद भारतात सामील झालेला दिवस कोणता? तर पर्याय आहे 17 सप्टेंबर 1948, 13 सप्टेंबर 1948, 15 ऑगस्ट 1947 आणि 26 जानेवारी 1950. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 17 सप्टेंबर 1948.
तर बघा, 13 सप्टेंबर 1948 रोजी भारत सरकारने हैदराबादमध्ये प्रत्यक्ष पोलीस कारवाई केली होती आणि या मोहिमेस त्यांनी कोणते नाव दिले होते? तर ऑपरेशन पोलो हे सांकेतिक नाव या मोहिमेस दिले होते. आणि 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामाने शरणागती पत्करली व हैदराबाद भारतामध्ये विलीन करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन, भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? पर्याय आहेत इंग्रज, डच, पोर्तुगीज आणि फ्रेंच. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पोर्तुगीज. हे भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय होते. तर 1961 मध्ये भारत सोडणारा शेवटचा युरोपियन शासक पोर्तुगीज होता. 19 डिसेंबर 1961 रोजी भारतीय सैन्याने गोवा, दमन आणि दीव पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केले आणि भारतात सामील केले होते. पोर्तुगीजांनी 450 वर्षाची राजवट यातून संपली. 1948 मध्ये वास्को the gamma हा पोर्तुगीज प्रथम भारतात आला होता आणि सर्वात आधी येणारे व शेवटी जाणारे सुद्धा कोण होते? पोर्तुगीजच होते. नेक्स्ट क्वेश्चन, गुलामगिरी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? पर्याय आहेत महात्मा फुले, लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ साठे आणि गोपाळ गणेश आगरकर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महात्मा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहिले आहे. त्यांनी 1873 मध्ये गुलामगिरी हे पुस्तक लिहिले. अमेरिकेतील गुलामगिरी विरुद्ध लढणाऱ्या जनतेस त्यांनी हे पुस्तक अर्पण केलेले आहे आणि त्यांनी अब्राहम लिंकनमुळे प्रेरित ते झाले होते. यात एकूण 16 प्रकरणे असून शूद्र हे पूर्वीचे क्षत्रिय होते असा सिद्धांत त्यांनी या पुस्तकामध्ये मांडला होता आणि तोच पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हू वेअर शूद्राज या पुस्तकात सुद्धा मांडला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर पर्याय आहेत मंगळ, पृथ्वी, बुध आणि शुक्र. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बुध हा सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह आहे.
तर बघूया, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह बुध आहे. सूर्यापासून सर्वात लांब ग्रह कोणता आहे? तर नेपच्यून. सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता आहे? बुध. बुध हा सर्वात जवळचा सुद्धा ग्रह आहे आणि सगळ्यात लहान सुद्धा ग्रह आहे. मंगळ ग्रहाला आपण लाल ग्रह म्हणून सुद्धा ओळखतो. तसेच पृथ्वीला जलग्रह किंवा निळा ग्रह म्हणून सुद्धा ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? पर्याय आहेत लक्षद्वीप बेट, बॅरन बेट, निकोबार बेट आणि दिएगो गार्सिया बेट. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बॅरन बेट हे भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी येथे आहे. तर बघा, अंदमानचा समुद्र हा काय आहे? तर हिंदी महासागराचा एक भाग आहे आणि अंदमानच्या आसपास असल्याने त्याला अंदमानचा समुद्र म्हणतात. आणि बॅरन बेट हे कुठे आहे? तर अंदमानच्या समुद्रामध्ये आहे. या बेटावर एकमेव जिवंत ज्वालामुखी आहे. सुमात्रा ते म्यानमार दरम्यानच्या जिवंत ज्वालामुखीच्या पट्ट्याचा तो एक भाग आहे. आणि शेवटच्या ज्वालामुखीचा उद्रेक कधी झाला होता? तर 2021 मध्ये झाला होता. नेक्स्ट क्वेश्चन, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत आसाम, सिक्कीम, नागालँड, पश्चिम बंगाल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पश्चिम बंगाल. हे दार्जिलिंग येथे थंड हवेचे ठिकाण आहे. तर दार्जिलिंग येथे चहाचे मळे सुद्धा काय आहेत? तर प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर आपले लेक्चर आवडत असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा रिकामी जागा या राज्याबरोबर आहे. पर्याय आहेत कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मध्य प्रदेश. महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा मध्य प्रदेश या राज्याबरोबर आहे. तर 8 जिल्ह्यांची सीमा मध्य प्रदेशला लागून आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? पर्याय आहेत वैनगंगा, गोदावरी, तापी आणि पूर्णा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तापी ही नदी पश्चिम वाहिनी आहे.
ही तापी नदी अरबी समुद्रात जाऊन मिळते आणि हिचा उगम कुठे होतो तर मध्य प्रदेशमधील मुलताई डोंगर येथे तापी नदीचा उगम होतो. आणि या तापी नदीवर कोणते धरण बांधलेले आहे तर हतपूर धरण आहे, उकाई धरण आहे आणि काकरापार धरण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तारापूर पॉवर प्लांटमध्ये कोणत्या प्रकारची वीज तयार होते? पर्याय आहेत कोळसा, सौर, जल आणि अणुऊर्जा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अणुऊर्जा. तारापूर पॉवर प्लांटमध्ये अणुऊर्जा प्रकारची ऊर्जा वीज तयार होत असते. तर तारापूर कुठे आहे तर पालघर जिल्ह्यामध्ये आहे. आणि याची सुरुवात कधी झाली ती तर 1969 मध्ये. आशिया व भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र आहे. याची क्षमता किती आहे तर 320 मेगावॅट आहे. आणि येथे जड पाण्याची सुद्धा निर्मिती केली जाते. नेक्स्ट क्वेश्चन, देशात साक्षरतेमध्ये सर्वात कमी प्रमाण कोणत्या राज्याचे आहे? पर्याय बघा राजस्थान, बिहार, हरियाणा आणि उत्तर प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बिहार. या राज्याचे साक्षरतेमध्ये सर्वात कमी प्रमाण आहे. आपली भारताची साक्षरता जर आपण 2011च्या जनगणनेनुसार बघितली तर ती किती आहे? 72.08% आहे. आणि सर्वाधिक साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे तर केरळ आहे. तिथे साक्षरता दर पाहिला तर तो किती आहे तर 94% आहे. सर्वात कमी साक्षरता दर असलेले राज्य बिहार आहे आणि तेथील साक्षरता दर किती आहे तर 61.8% आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र सरकारने कोणत्या साली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून दर्जा बहाल केला? पर्याय आहे 2010, 2015, 2020 आणि 2021. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2010 साली छत्रपती संभाजीनगरला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून दर्जा बहाल केलेला आहे. तर बघा, छत्रपती संभाजीनगरमधील पर्यटन स्थळे कोणकोणती आहे तर अजिंठा वेरूळ लेणी आहे, बीबी का मकबरा, पवनचक्की, देवगिरीचा किल्ला हे काय आहे इथली पर्यटन स्थळे आहे. आणि छत्रपती संभाजीनगरचे जुने नाव खडकी होते. नेक्स्ट क्वेश्चन, रक्तगटाचा शोध कोणी लावला? हुल्क स्टेड, विल्यम हार्वे आणि लँडस्टायनर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, लँडस्टायनर यांनी रक्तगटाचा शोध लावलेला आहे. तर सी फुंक यांनी जीवनसत्व शोधून काढले आणि विल्यम हार्वे हे शरीरशास्त्राचे जनक मानले जातात. नेक्स्ट क्वेश्चन, 1 किलो बाईट म्हणजेच किती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1024 बाईट. बघा, 1 KB म्हणजेच किती? तर 1024 B. 1 MB म्हणजेच किती? तर 1024 KB. आणि 1 GB म्हणजेच किती? तर 1024 MB. खालीलपैकी कोणते संमिश्र हे तांब्याचे संमिश्र नाही? पितळ, bronze, German silver, stainless steel. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, स्टेनलेस स्टील हे संमिश्र तांब्याचे संमिश्र नाही आहे. तर हे लोह, क्रोमियम आणि काही बाबतीत निकेल आणि इतर धातूंचे गंज प्रतिरोधक संमिश्र आहे. हे पूर्णपणे आणि अमर्यादपणे पुनर्वापर करता येतो आणि स्टेनलेस स्टील हे हिरवे साहित्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कुष्ठरोग शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम करतो? पर्याय आहेत यकृत, त्वचा, स्वादुपिंड आणि जठर. तर याचं योग्य उत्तर आहे त्वचा. कुष्ठरोग हा शरीराच्या त्वचा या भागावर परिणाम करतो. तर याचं कारक बघा काय आहे, तर मायक्रोबॅक्टेरियम लेप्री या प्रकारचा हा जीवाणू आहे. याची लक्षणं काय दिसून येतात? तर सांधेदुखी, तळ हात व तळ पायापासून रक्त येणे. कुष्ठरोगाचा परिणाम प्रामुख्याने चेतासंस्थेवर होत असतो आणि त्यावरील उपचार काय आहे? तर डॅप्सोन रिफॅक्सिन बहुऔषध उपचार. आणि जागतिक कुष्ठरोग दिन कधी साजरा केला जातो? तर 30 जानेवारी रोजी. नेक्स्ट क्वेश्चन, राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? पर्याय आहेत मुख्यमंत्री, राज्यपाल, पंतप्रधान आणि सरन्यायाधीश. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राज्यपाल. तर बघा, राज्य आणीबाणी आणि राष्ट्रपती राजवट ही कोणत्या कलमानुसार आपल्या राज्यामध्ये लागू होत असते? तर ती कलम आहे 356. ह्या कलमा लक्षात ठेवायच्या मित्रांनो. घटनेचे पालन होत नसल्यास किंवा राज्य सरकार केंद्राचे आदेश पाळत नसल्यास राज्यपाल तसा अहवाल राष्ट्रपतींना देऊ शकतात आणि आपल्या राज्यामध्ये काय होऊ शकते? तर आणीबाणी घोषित होऊ शकते. नेक्स्ट क्वेश्चन आणि आपला आजचा शेवटचा प्रश्न, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? पर्याय आहे जिल्हाधिकारी, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि विभागीय आयुक्त. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राज्य सरकार याला ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार आहे.
तर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 मधील कलम 5 नुसार आणि भारतीय राज्यघटनेतील कलम 40 नुसार ग्रामपंचायतीची स्थापना करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 राज्यात 1 जून 1959 पासून लागू आहे. चला तर मित्रांनो, आजचं आपलं हे लेक्चर आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, कारण तुम्हाला या संपूर्ण प्रश्नांची PDF यावर मिळणार आहे. Thank you for watching and Jai Hind.